Bigg Boss मराठीच्या घरात आज अश्रूंचा महापूर येणार आहे. भावनांच्या खेळात भावनाशून्य झालेले सर्व सदस्य घरच्यांसोबत आज फोनवर बोलताना भावनिक झालेले पाहायला मिळणार आहेत. बिग बॉस मराठीच्या घरात नेहमी हंगामा करणारे सदस्य भावूक झाल्याचं चित्र दिसणार आहे. बिग बॉस मराठीच्या घरात कधी कोण कोणाचा मित्र होईल आणि कधी कोण कोणाचा दुश्मन होईल हे सांगणं कठीणच आहे. त्यामुळे सदस्यांना आपल्या कुटुंबियांची आठवण येणं हे खूपच स्वाभाविक आहे. बिग बॉस मराठीचा एक नवा प्रोमो समोर आलाय आणि या प्रोमोमध्ये सदस्यांच्या अश्रूंचा बांध फुटलेला पाहायला मिळणार आहे. घरच्यांना फोन लावताच सदस्य ढसाढसा रडताना दिसून येत आहेत. प्रोमोमध्ये बिग बॉस म्हणत आहेत की सदस्यांनी साधला जिवलगांसोबत आपुलकीचा संवाद. बिग बॉस मराठीचा आजचा भाग बघताना बिग बॉस प्रेमींना देखील अश्रू अनावर होणार आहेत. नेहमी एकमेकांसोबत भिडणारे सदस्य आजच्या भागात आपल्या माणसांकडे आपल्या मनातील भावना व्यक्त करताना दिसणार आहेत आणि त्यामुळेच बिग बॉस मराठीचा आजचा भाग बघायला अजिबात चुकवू नका.